नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 2 October 2025, सायंकाळचे वाजले आहेत 4:45 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत तिथे टोमॅटो मार्केटमध्ये. मित्रांनो, 4:45 वाजलेले आणि सध्याची मंडीची परिस्थिती बघताय, जवळपास 6 ते 6.5 लाईन लागलेले आहे मार्केटमध्ये. आणि आजचे कसे असताय बाजारभाव 20 किलोसाठीचे, हे तुम्ही व्हिडिओ मार्फत जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. माल दिला का नाही? नाही का? तर मित्रांनो, आजचे डिटेल बाजारभाव आपण व्हिडिओमध्ये दाखवलेले. आर्यमान 108, शाहू 2048 सर्व व्हरायटींचे बाजारभाव दाखवलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, आजचे 20 किलोसाठीचे टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथील. क्या लगा रहे हो क्या भाई? कितना? 300?
300.
301 रुपया.
खाली होने वाले.
खाली होने वाले.
360 रुपये.
301.
माल चांगला ना, सुपर माल है. चांगले रेट लग रहे, रेट चांगले, रेट तो चांगले लग रहे हैं.
301 मागते. काय मागितलं? नाही. कुठले? कसे प्लॉट तिकडे?
आवरत आले.
आवरत आले. नवीन लागवडी काय आहे की नाही?
नवीन लागवड गाव आहे.
नाव लावलेलं आहे. कोणते व्हरायटी? आर्यमान लावले. कधी चालू होणार आहे?
अजून 10 दिवसांनी.
10 दिवसांनी. बर, ओके. प्लॉटची परिस्थिती कशी?
पावसामुळे थोडीशी झाली खराब, पण बऱ्यापैकी चांगली.
बऱ्यापैकी अजून.
म्हणजे पहिला माल होता तो झालेला आहे सेट.
ओके, ठीक आहे, चला. तीन किती अजून मागितलं नाही नी? बरं, आपले किती मागितले ते? 108चे 400 आणि किती?
108 नाही.
मग आर्यमान आहे का? बरं, चांगलं फुगलं मग. कुठले तुम्ही? चिंचखेड का? बरं आहे, बरं आहे.
हा, बोलो,
एक्सपोर्ट.
450 बोलो ना.
चिंचखेडचे आहे का? आर्यमान आहे का?
नाही, 108.
108. बर, किती खुडा?
हा, 12.
12वा. काय लावले याचे?
याचे काय 375.
375.
411.
411. जय महाराष्ट्र. 411 कोणाची?
SG.
SGC का? बरं.
एम एमच्या 300, एम एमची 421, 431.
हा का?
एक्सपोर्ट.
बरं बरं, एक्सपोर्ट चांगला आहे माल. किती खुडा म्हटलं हा?
12.
12वा का?
13वा.
चांगला माल आहे. कशी वाटते 108 व्हरायटी?
नाही, जोरात आहे.
जोरात आहे.
एक नंबर.
आर्यमानच्या तुलनेत?
आर्यमानच्या तुलनेत एक नंबर. आर्यमान काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही.
बरं, ॲव्हरेज निघतं का?
ॲव्हरेजला थोडी आर्यमानपेक्षा कमी. पण मग चांगली.
कमी आहे. बरं बरं.
साईजला तर चांगलीच आहे ना.
हा.
तेवढं सरासरी.
बरं बरं, एक्सपोर्ट जातो म्हटल्यावर चांगलं. बरोबर.
सर्व सर्व होऊन जाते.
हा ना, ओके. काय लावलं संदीप भाऊ?
याचे लावले 340 रुपये, मीडियम वक्कलचे 270 रुपये.
270 मीडियम. ये?
340 लावलेले.
340. ओके. गुजरात पलटीला आहे का?
पंजाब माल घेतो.
पंजाब माल आहे. ओके, चालेल.
511.
400 रुपये लाओ जा.
400.
पर्ची दिया तो दे दिया गया तो क्या?
400 आर्यमान चालू है ना?
हाँ, चालू है 400 रुपये.
आर्यमान चालू है, आर्यमान ये शाहू है ना? हाँ.
गुवाहाटी वाले ले रहे हैं.
हाँ, उससे तो आगे रहता है ना ये.
तुम्हाला सांगितलं राऊंड फिगर.
किती लावले ते? 481.
501 लावून विषय.
बरोबर.
इकडे 500.
माल चांगला आहे.
550 लावेल, इकडे काय अडचण नाही.
तिथे अडचण काय येणार आहे? माल खाली.
मग तुम्हाला लावले ते एकदम इमानदारीचे लावले ना, जा ना.
शाहू.
नाही.
कमी लावले तुम्ही.
ठीक आहे.
225 रुपये खाली मीडियम.
कितना?
225.
225. ठीक आहे. कितले हुए? 271. बर, 271 मागितले. कुठले आपण?
गावातले.
जोपूर, पिंपळगाव. बर, काय मागितले ते?
150-200 पर्यंत.
150-200. ओके. हां, किती हुए?
हे 231 पर्यंत मागू.
200 31.
31.
बर, कुठले आपण?
उंबरखेड.
किती आहे कुठं हा?
हा 12.
12. अरे म्हणे का?
अरे.
बरं बरं. कसे प्लॉट आता तो?
प्लॉट चांगले अजून.
चांगला आहे. बरं, ओके. पावलिया बाई ये कितना लगा है?
हॅलो.
421 का NS? 421.
लगे जाओ, फिर बाद में दिक्कत आती, देर से आओगे तो दिक्कत आएगी.
ड्राइवर गया बाथरूम.
ऐसे बार ठीक.
माऊली याचे का काय लावलं? 201. काय मागत तुम्ही?
281.
281. बर, अरे माने ना?
अरे मान.
कुठले? सारोळे खुर्द. कशी प्लॉटची परिस्थिती?
प्लॉट आता मग निम्म्यात आले.
निम्म्यात आले. बर, 281 मागू राहिले. बर, काय अपेक्षा याची?
311.
311. ठीक है. क्या लगा है सेठ? सेठ, क्या लगा है इसका?
350.
350?
नहीं रे.
माँ?
इसका लगाया 300 रुपये.
300 रुपये लोकल के लिए?
लोकल, हाँ.
एक्सपोर्ट क्या चालू है आज?
एक्सपोर्ट 400.
हो या बाय, यानं 300 लावले.
300.
हे 311 लावले तरी आज जाऊन नाही राहिला. म्हणजे शेतकरी किती डेंजर आहे पाहिला ना.
अजून काय अपेक्षा असेल शेतकऱ्याची? लेवल मध्ये येऊन जात का परत तीच लेवल लागते बघ.
काका यायचे का हो? नाही का? आता आले का? कुठले आपण?
शिरसगाव.
शिरसगाव. कसे प्लॉट आहे?
आता काय थोडं निम्म्यावर आले.
निम्मावर आले. अरे माने ना?
अरे माने.
बरं बरं. नवीन लागवडी काय तिकडे?
नवीन लागवडी.
नाही का? ओके. क्या लगाया एनएस ने?
ये लोकल अभी ले रहे हैं.
लोकल, ओके. गुवाहाटी नहीं क्या चालू?
नहीं, आज नहीं.
आज नहीं चालू?
बंगला चल रहा.
बांग्ला चल रहा है. बांग्ला का क्या रेट चालू है आज?
300, 431 रुपये.
431 आपके? ओके, 431 इधर के?
431.
मंडी के?
मंडी है.
ओके. गाले के? गाले के कितने?
माल के ऊपर है.
माल के ऊपर.
माल जैसा रहेगा. अब कैरेट एक देखेंगे, अंदर का कौन सा माल है क्या मालूम.
हाँ, वो ठीक.
वो तो वहाँ जो बैठा वो चेक करेगा.
वो चेक करेगा.
हैं?
सही बात.
अब यहाँ रसमलाई है, अंदर पता नहीं क्या.
<laughs> ओके.
बोलो. डाई का तो माल है नहीं कि एक सांचे में बराबर निकल रहा.
रसमलाई और सूप के हिसाब से लगाते हो.
और क्या.
लावा ते शेतकरी काय म्हणते.
421, 421.
331 रुपये लगाऊं?
नाही होणार.
बराबर.
ओके. कुठले हो?
उगावचे.
हो गाव. अरे म्हणे का?
हो, अरे.
किती कुडा? नववा. बरोबर, नववा कुड्याचा माल आहे. चांगली साईज अजून.
लिक्विड.
लिक्विड चालू आहे. बरं, काय लिक्विड चालू आहे अशी?
याला यारा 26 दिले, 1840 दिले.
यारा मिला दिलाय का? बर बर.
कारण शेंडा थांबला नाही पाहिजे.
बरोबर बरोबर.
भावाचे.
<laughs> ओके. काय लावले याचे?
काही लावले नाही.
आता आले का? कुठले? येवला. बर, काय मागितली? 250. बर, कुठले? येवला का? मागितली?
300.
300, 325. बरं, अरे माने ना? कुठले आपण? नांदगाव. बर, निफाड नांदगाव. कसे प्लॉट तिकडे? पाऊस त्या दिवशीचा भरपूर झाला, अतिवृष्टी झाली डायरेक्ट. बरं, अजून पाणीच असेल तर आंबट येत ना? पाणीच आहे ना? त्याने काय पुढे प्रॉब्लेम येईल प्लॉटला? मुळी वगैरे लॉक होऊन जाईल पुरे, पत्ती जाम होईल. बरं.
शूटिंग कडे का?
हो. काय लावित तुम्ही? काय लेवल आहे आज?
आहे आमचे 3 रुपयापर्यंत.
3 रुपयापर्यंत. बरं, माल पाहून या असे दोन वक्कल आहे आता इकडं.
किती कॅरेट आहे?
ते 70 कॅरेट, 60 कॅरेट आहे ते आणि 33 कॅरेट आहे.
99, 100 कॅरेट.
91 कॅरेट सगळे. टोटल 91 कॅरेट घे, 33 कॅरेट आहे बाकीचे ते कॅरेट.
बोला, काय लावू मग?
लावा 350 रुपये.
350 देऊन.
जगू दे शेतकऱ्याला थोडंसं.
ते सगळं खरं आहे हो.
मग?
पण मंडी तर पाहिजे ना.
तुम्ही शेतकरी, तुम्ही माल लावला नाही.
आम्ही आहे शेतकरी.
आम्हाला थोडेफार पैसे हो द्या.
300 एक रुपये लावू.
हा?
300.
300 रुपयांची तुम्ही हिरवी पट्टी बनवून द्याल का आम्हाला?
नाही.
का बरं नाही देणार?
तुमचा मध्ये माल कसा निघाल?
मला असा निघाल.
नाही निघाला तर?
जोपर्यंत गाडी खाली होत नाही ना, तोपर्यंत हे कॅरेट खाली नाही करायचं.
नाही निघाला तर?
मी काय सांगतो?
250 खाली कराल?
हा?
आता माल नाही निघाला तर 250
माल जर असा निघाल नाही ना, ही गाडी फुकट तुम्हाला सर.
फुकट ना?
हो. एवढी छाती टोकून सांगतो, कारण आपल्या गाडीत आहे ना मोठा अवकल विषयच नाही राहत.
आम्ही शेतकरी, आम्हाला माहिती, आम्ही इथेच करीत होतो पहिले.
मी काय सांगितलं तुम्हाला, आपल्या गाडीत मोठा हा विषय नाही राहत.
सगळं खरे, माल निघाला पाहिजे सगळा.
मला असाच निघाल, जोपर्यंत खाली होत नाही तोपर्यंत दोन कॅरेट ओतायचे नाही.
आम्ही या दोन कॅरेट यावर करायला.
मी काय सांगतो, तुम्ही दोन कॅरेट खालीच करू नका जोपर्यंत गाडी खाली होत नाही ना तोपर्यंत. तुम्हाला शंका वाटली, कॅरेट लगेच आणायचं समोर.
हे दोन कॅरेट वतले ना, तसे ठेवायचे.
तसे ठेवा, काहीच अडचण नाही. आपल्या गाडीत मोठा विषयच नाही राहत.
270 किंवा 280 खाली होईल.
हा, 3 रुपये लावा आणि चला, हिरवी पावती द्या आम्हाला 3 रुपये.
300 हिरवी पावती.
माल निघाला पाहिजे हो, एक सारखं नाही निघत. परत तिकडे गेला का काय म्हणते, बाई भरायला होती, पोरं होते आणि ते नाही राहत.
बाई भरायलाच नाही राहत.
राहते.
माणसं राहते भरायला.
नाही हो, सगळे राहते.
बाई नाही राहत आमच्या.
बरोबर. कुठले?
लहान पोरं राहते.
पालखेड. मिरची पालखेड.
मिरची पालखेड.
ओके.
ओंकार स्पेशल कांदे होते आपल्याकडे.
ओमकार स्पेशल का? काय भावाने विकले ते?
विकले 1600-1700 रुपये.
सुरुवातीला का?
हो, सुरुवातीला.
बरं, आता नाही राहिले?
आता सगळे विकून टाकले. कंपनीवाले नंतर फोन करता आम्हाला, कांदे आहे का तुमच्या
बरं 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 बरं, आता भाव नाही. <laughs> ओके. काय मागितले हे?
200 रुपये.
200. कुठला माल?
दरसवाडी.
दरसवाडी.
काय लागू?
हा, तुम्ही जाता योग्य योग्य.
सांगा ना शब्द.
खाली व्हायचा.
आम्ही म्हणतो 281.
150 रुपये मीडियमच्या खाली यायचे.
200 रुपये मागितले, नाही दिले.
ते तिकडे ज्यांना कमी करायचे ना, आम्ही कमी नाही करायचे ना.
नाही दिले ना 200.
लोकलच्या पलटी बोला, सांगा गुजरातच्या. 170 रुपये लावू.
गोल्टी चालू आहे.
170 रुपये लावू.
200 सुद्धा नाही होणार.
गुजरात पलटी का? आयशरमध्ये.
लोकल.